बहीण भावांनो, ही मला ब- बोलायला लागली. मी मम्मीकडे आले आणि बघा ही मला भांडायला लागली. म्हणते त्या दिवशी हाकले तरी तुला लाज नाही का? हा ते न- नावाची बदनामी म्हणजे तू आहेस त्या लायकीची.
मग माझ्या नावाने किती बदनाम केलीस मला. काय काय म्हणलीस, बहिणी अशा तशा अशा. अगं कुत्रे, तू त्या लायकीच म्हणजे नवरा सोडून गेला बिचारीचा, आहे का नवरा?
होय, बघा अशी मला काय पण मग घालून पाडून बोलती.
आणि कमेंट आणि कमेंट तर काय केलं, बापरे, दोघी पण अशाच आहेत, दोघी पण.
हा
काय रे का बहीण भावना, ही पण अशीच कमेंट बघा स्वतः कमेंट ह्याच्यावर बघ.
हा मग ते ऐक, जे सुरुवातीपासून व्हिडिओ बघते ना त्यांना माहिती नाही मी कशी आहे, मम्मी कशी आहे. ते चांगलेच कमेंट करते, त्यात चांगले पण आहेत.
हा,
ज्यांनी नवीन मा माझी ते व्हिडिओ पहिल्यांदा बघितले ना त्यांना वाटलं की हे दोघी भांडत्यात. आणि मी दुसऱ्या व्हिडिओमध्ये ते क्लिअर पण केलं की मम्मीला म्हणलं की मम्मी तू मुद्दामून त्याला लेकरू देऊ नको, त्याला पण कळू दे पोरची माया काय असती.
अहो पोराच्या पोराच्या हातात ओढून घेतलंय दोघींनी, दोघी माहिती का? मी तर म्हणून म्हणते ना, ती सावत्र आई आहे माझी, सख्खी आई नाही, सावत्र आई आहे ती.
हा माहिती. बघा सख्या आईला सावत्राई म्हणते, हा इतके ते जीव लावते ते करती तरी
मग सावत्रच आई आहे,
आई तुला पटतंय का ग तुला?
पण बघ ना सावत्राई म्हणती बघ,
हा नाही, तुला काय पटतंय का?
सावत्र आई आहे ही दोघींनी.
सगळ्या आईला सावत्र आई म्हणतीस.
सावत्राई म्हणती बघ ना,
हा, ही अशी लेक असती का?
थांबे.
हा, चांगलं राहावाय.
बघ ना.
अशा लेकी असतात कुठं? अशा लेकी असतात का कुठं?
अगं बाई, स्वतःच त्या दिवशी स्वतःच हाताला पोरला असं वडलंस
जवळ असल्यावर
मम्मी
आणि वडलंय या
का?
ए ऐक, त्या दिवशी मी तुला काय म्हणले, मुद्दामून देऊ नकोस.
दोघींनी. आणि त्या दिवशी पण आहे तुला ए गप कुत्रे, त्या दिवशी मला काय म्हणलीस तू?
ए
हीच बहीण अशी असन, ही अशी असन, म्हणून तर मी बहीण बहीण भाऊंना मी व्हिडिओ बनवणं बंदच केलं.
हा बघा ही बहीण.
हा, राहू दे.
हा बर बरं आहे, बंद केलंस.
मगच ह्या दोघी अशाच आहेत, दोघी हे करतात, ही हिच्याकडनंच
हा क- कर बंद.
चांगलं तुझ्या संग चांगलं वागलं तरी बी, अं,
बोलती.
इतकं चांगलं वागा, हिला जीव तोडा, हिचं इतकं हे करा, पुढं पुढं करा, तरी पण हे जे वाकडेच ते कसं
हा, हे दोघी अशाच आहे म्हणून मी म्हणते मी सावत्र आई ही. आता हिच्या
हम्म सावत्रच आहे.
शेपटाचे.
हिच्या ह्याच्यावर मी सावत्राईवर व्हिडिओ बनवते, सावत्राई कशा असते व्हिडिओ बनवते, तुम्ही बघा माझा व्हिडिओ.
हा हा बघ ते अशी
हा,
बघ बघ कशी बोलती बघ.
बोल नाही का ना खाली बोलत.
दोघींनी बिचारा, दोघींनी पोरला ओढून नेलं, पोराला ओढून नेलं, पोरं रडलं, हिला लाज वाटत नाही, हिला तरी समजायला पाहिजे पोरला का.
ए बाई, मी पहिलेच ति- तिला पहिलेच सांगितलं मम्मी,
तुला को सांगितलं की तू इकडे ये जाऊ नको म्हणून, जायचं
अगं मी तुझ्या इकडं आले, मी तुझ्या इकडं
आणि ती स्वतः आली लंडवानी दारात आली, लंडवानी
ते
आले तर ह्यांना
कुत्री दारात आली.
आले ना ते पोरग, तर त्याला इकडे ये जाऊ नको.
सांगायला लागली, इथं आले तर बोलायला लागली, सांगायला लागली.
हे बाई, हमारे व्हिडिओ मध्ये हसायला येतं बहीण भाऊ, ह्या दोघी आहेत ना नुसतं बडबड करतात आणि बिचारा नुसतं कळ काढतात या.
हा येऊ दे येऊ दे, ऐक ना. अय इथं बोलायला लागली, सांगायला लागली मला भांडतात, मला दोघी बही बहीण आणि आई मला भांडते, असं करते तसं करते सांगायला लागली.
मी ऐकलं ना तिथून काय बोलत होती, म्हणून मी आले, ते मी कशाला आले असते.
म्हणून म्हणून मी आले ना, नाही तर इकडे आले नसते.
मग आहेच बहीण भावाने ही मा इतके तमाशा झाला, इतकं तमा ए इतकं तमाशा झाला तरी काय म्हणते तू चुकीची, तू चुकीची म्हणते.
आणि हसती कशी दात काढते हाय का लाज तरी? हा एवढं बोलते आणि हसती.
तुम्ही पहिले पण सावत्राय सावत्राय म्हणते.
अं, असं अगं बस गपचीप.
हा, तू आहे कशी तशी नको सांगू मला.
कोणची आई कोणची आई आहे ना पोरला भांडत नाही, अशी आहे नखऱ्याची अशी आहे म्हणून हिला असं बोलतो आम्ही.
अगं बाई, तुला साधू तुपातली आहे ही, म्हणते काम करत नाही काय नाही, आहे तर खाते, मग हिला काम नाही करायला नको का?
हा
हा,
मला म्हणती काम करा, बघ ना.
तुला माहिती आहे काय करते का नाही करत?
काय करते तू?
हा,
तेच हिच्याकडनंच बाजू घेती.
नाही आता
आणि मी एक दिवस माझे भांडे नाही घासत तरी मला म्हणते भांडे घासत नाही.
नाही, आता उठलंय,
आवले ह्या दोघी पण तशाच आहेत ह्या.
हिला किती करायला काही फायद्याचे नाही, लेक काय फायद्याचे नाही.
ऐक ना, आता उठलंय मी, जेवण केलं हिला सांगते, खाल्लं हिला सांगते, अं, पाणी पिलं हिला सांगते.
आणि पोरग बघा कसं येऊन बसलंय, पोरग बिंदास येऊन बसतंय घरात, हे त्याला कधी काय म्हणत नाही, हाकलत नाही कधी काय नाही.
हा मग ते पोरग आहे ना, हा ते पोरग आहे ना, मग ते माझं आहे.
राहू दे, काय होत आहे मग?
आजीला घे.
बघा ना, बघा ना जरा बोला, बघा ना, यांना सांगत बसली ती.
ही माझी आजी सासू आहे, आ- माझ्या सासूची आई आहे, त्यांना माहिती आजी अहो हिला नखऱ्याची आहे आणि हिच्याकडनंच बोलती, ह्याला बेकार आहे, हिला बेकार आहे.
बघा जे पाहुणे आले त्यांच्या समोर तमाशा करते, त्यांना चाड सांगत बसले आईच्या आणि बहिणीच्या. हे पाहुणे ते जी आधी सासू आहेत ते, आणि त्यांना सांगत बसले काय
तुला समजायला पाहिजे तिला की पाहुण्या पाहुणे देखत
हा बाई, तू पण
आई
कसं बोलावं मनुष्याने.
बोल पाहुणे बाया देखत.
समजायला पाहिजे का नाही हिला? हा
आणि मग काय पाहिजे? अहो ह्या दोघी तशाच करतात, ह्या इथल्या बेकार आहे. पोरग त्या दिवशी
कुणाला केला ती हे कोण?
इज्जत घालवती पोरगी.
पाहुणे देखील तिथं घालते का नाही?
हा
हा
अगं ही खरंच ह्या पोरीला इथे का नाही, हिला पोरगी माझी लायकीच नाही पोरगी मनीषा, खरंच नाही.
हा बरं. म्हणून
पाहुणे पाहुणे देखील इज्जत
हिला
म्हणजे मी बोलले ही
घालती.
तुला घरात पाहुणे
ते
आई सावत्र आहे म्हणून आता ही माझ्याकडे पलटी खायला लागली,
रावणे
ते काल ते
पलटी खाणार आहे, पलटी खाणार आहे ही पण.
पाहुणे रावणे हिला कळत नाही तिला की पाहुणे आलेले आहेत का काय म्हणून.
बघ ना, ते काल आले आणि त्यांना सांगायला लागली चाल.
म्हणजे मी आता बोलले ना, मी बोलले ना
पाहुणे ते इज्जत घालवते आईची.
बघ ना
आता ही अं, हिच्याकडनं बाजू घेते येते म्हणून आता ही माझ्याकडे पलटी खायला लागली.
हा पोलटी खायला
हा पलटीच खा तू.
मम्मी आहे ना पहिल्यापासून माझीच बाजू घे- घेते का तर तिला माहिती मी कशी आणि तू कशी आहे.
हा बाई तुला साजूक तूप घातले ते बाई जा.
आईला आहे ना, आईला आहे ना सगळे लेकरं सेम असतात, पण
मी हिच्या दारात
सारख्याच असतात.
कुणाचं चाल.
जात नाही, हिच्या दारात अजून परत गेली नाही, माझ्या दारात धावा येते लंडवणी.
आई थांब थांब थांब, मी तुझ्या दारात आहेत, मी मम्मीकडे येते.
येते ती त्या लेकरामुळे येते घरात, ती कशाला येईन का?
अगं पण मी हिच्याकडे येत पण नाही, मी मम्मीकडे येते. हे जे आहे ना हा आणि काय होतंय, मी त्यांना दाखवलेलं एकच
ते पोरगं पळत इकडे येत आहे जात आहे म्हणून शायना ती कशाला येईन तुझ्याकडं?
मग कशाला इथं पोरला
दरवाजा आहे.
तुला किती वेळ तिला सांगितलं की
पाडते? पोरला पण नको तर येऊन दे, कशाला पोरला जाऊ, पोरगा येऊन झोपले राहू त्याला.
बघा बघा म्हणलं ना कोण कुणाचं नाहीये.
राहू द्या.
अहो नाही, हे असलीच आहे. काय द- ब- बघितलं ना?
इज्जत घालवती नुसती इज्जत घालवती ही पोरगी.
नाही आता काय म्हणती,
तिला काय वाटत नाही पाहुणे रावणे.
तुमचं सगळ्या तुम्हाला सगळे लोक हसतात, तुम्हाला व्हिडिओ मध्ये सुद्धा माझ्यात काय माहिती की त्या ती लेकरं बसून घेऊन घेऊन चावण्या जाते ते.
आता हा त्यांना माहिती कशी आहे.
जा बाई तू स्वयंपाक कर जा
बघितलं आता काय म्हणती, प- बघितलं
हा बघा हे, बघा हे.
जा जा, ए तू पण जा.
बघितलं प- काय म्हणती, पोराला इथं ते आणू नकोस हे.
अगं बस ना, बस बस अशी हे.
बघा बघितलं, ब- ब- पोराला म्हणती ते आणू नको, आण लहान लेकरू आहे, मम्मीकडे येते, मी मम्मीकडे येते तर मम्मीकडे म्हणती हाकला म्हणून.
हा. तिला काय वाटतंय का लहान लेकराची असं तिला माहिती आहे नाही
लहान लेकराचं
मग
तिला.
पण तिला काय वाटत नाही.
कोणा बोलले?
आणि मेन
अगं तुझ्याच लेकरासारखं
अगं तुम्हाला नको आहे.
गोष्ट म्हणजे हे पोरग आहे ना ते
लेकरू आहे ना, तुझ्याच लेकरासारखं लेकरू आहे ना.
ए बाई मला हात नको लावूस.
बघ ना,
हा, बरं. हा, तिकडं.
हा उगा आई म्हणून मी ग बसले,
अगं ही तशीच आहे ही आहे ना.
हा बस गपचीप येईन एक फटका.
ती असते ना तिच्या कानाखाली मारले असते.
मागच्या वेळेस आहे ना मारलं पण उठलेली, मला पण मारलेलं आणि हिला पण मागच्या वेळेस मारला, मम्मीला पण मारला,
मग तू गिनीत वाढल्या असत्या, उगा तू ग बसते. आणि तू मा संग माझं बोलू पण नको, तू कशी असणार मला माहिती, तू कशी मला माहिती.
तू नको माझ्या संग बोलला जाऊ बाई, नको बोलला जा जाऊ.
जा तू, तुला कोण म्हणलं तर ये,
हा जा जा, काय येऊ नको, येते मी नाताकडं, नाता एक माझ्या दादाला.
मम्मीला पण मागच्या वेळेस मारायला उठलेली मम्मीला. बघ ना, बघा बघा
तुला कोण म्हणलं तर स्वतःच आली इथे आवाज ऐकून,
मी आले नाताकडे पळत, काय झालंय म्हणलं, काय झालंय?
इथंच आहे, इथं हे मम्मीचं दार आहे, मग इथं येणारच ना ती, येणारच ना ती, इथंच आहे, इथंच ती किचनमध्ये
लगेच आली आवाज ऐकून, काय गरज आहे?
किती आहेत त्या ग किती प्रॉब्लेम.
होती, ती चपाती बनवती, येणारच ना. आणि पोराला म्हणते बघा,
ए तू पण जा आणि तुझ्या पोरला पण घेऊन जा, चल जा, काय करते कर.
पोराला मा- मला तर ठीक आहे.
नाही आणूच नको त्या पोराला, राहू दे इथं,
अगं
आणि नको आणू, आणि तू पण येऊ नको थोडं थोडं वेळात.
राहू दे. हा आणि तिला अजिबात बोलायचं नाही तिला,
मागच्या वेळेस पण कशी, मागच्या ऐक ना, मागच्या वेळेस पण नाही का दूध दे दूध दे म्हणत होती, माऊ दूध दे, तरी पण लक्ष दिलं का म्हणते मला कळत नाही, बोबडा आहे असं आहे तसं आहे.
कोण नाही बोलते हे तर कोण नाही बोलते तुला संग.
हा मला नाही का वाईट वाटत ना, आता म्हणती
आणि खरंच नाही कळत
कळत नाही.
काय कळत नाही,
बोबड, काय कळत आहे बोललेलं?
तुझं लय कळतंय,
हिला लेकरू सण होत नाही, हिला बहिणीचं लेकरू
हा नाही
लेकरू पण एक सण
सण होत नाही
येत सण नको आणू,
व्हाय नाही.
तर हिला
आणि ती आणि ती आणि ती इथं येणार पण नाही, तो इथं येणार पण नाही.
परत मला डोकं दुखत असेल नका आणत जाऊ, जा घेऊन
तुझे लेकरं त्या संग खेळतोय, दादा दादा भाऊ भाऊ म्हणतोय म्हणून येतोय, आणि मी तुझ्या लेकराला पण खाली नेते लय वेळा
माझ्या लेकराला जा ना खाली घेऊन आणि खेळ मग.
खेळते ती लय खेळ, तुला
व्हिडिओमध्ये.
हा मग आत माझ्या
माहिती आहे का किती खेळवती तर?
हा तुम्ही माझे मागचे व्हिडिओ बघा, त्या व्हिडिओमध्ये पण आहे ना
पोरला तिने खाली घेऊन जा, तुझ्या येऊ जात जा घेऊन.
बसती का बकाट्या मुकाट्या.
लहान लेकराला मी ऐकत नाहीत ना हे
हम्म.
ऐकत नाही, बिलकुल ऐकत नाही.
लय आहो ऐकत नाही लेकरू, एवढंच आहे लेकराला हाकलती.
तिला वाटत नाही की घरात कुणी आलंय गेलंय, आईची बिलकुल.
ए बाई जा तू, तू गेल्या शांत होईन, जा जा.
हा मी
ए जा तू जा.
हा, हे.
ही आली म्हणून
जा काय चल
जाऊ दे मम्मी, मग
तेवढा तमाशा झाला,
चल.
नको मारू, तिला
कळ काढती
हे बघ ही नुसता गुचक्या गुचक्याच घेत राहते, हिला असं वाटत नाही
माहिती आहे
ही, ही ही हळू कळ काढते, ही हळू कळ काढते, ही बाई
आई आहे का काय मनीषा हिला.
मम्मी तू तिला माहिती आहे तू वर वरच्या वर तिला मारतीस म्हणून ते आहे ना तिला
हळू कळ काढते.
अगं मार वाटतंय का मग ले कोणच्या पुरीसारख्याच असतात होय?
लाज ना काही नाही. बघ ना आईला आहे ना,
सगळे लेकरं सारखे असतात ना.
ही कळ काढते ही ही मेन आहे, ही कळ काढते ही मेन पहिला ही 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 पहिलं काय म्हणतात त्याला, ही कळ कुदवणे, ही कळ काढते पहिली.
आईला ते सगळे लेकरं सेमच आहे. बघा ना बोलते, बघा ना बोलती कशी, तोंडावर तिच्या थोडी तरी काय लाज आहे का?
हा
हसती कुशाल वर तोंड करून बघा हो का,
अहो लय भांडकुदळ पोरगी आहे ही, लय
अहो बघू दे
सासूकडे बघून हसती.
भांडकुदळ आहे.
हा सासूकडे बघून हसती, तिला थोडीशी पण काय वाटत नाही.
लोकाला कोण तमाशा करून द्या. मग हसणार ना सासू माझी बघून हसत माझ्याकडे, सासू आजी सासू आहे, मग हसणारच ना.
हा इज्जत
ह्या अशा कळ कळ कुदवणे.
इज्जत इज्जत काढते आणि हसती वर तोंड करून.
आमचं दोघीचं चाललं होतं ना, हिने काय मध्ये यायची गरज होती कशाला?
मग येणारच ना मम्मी, मम्मी आहे ना ती येणारच ना.
अहो लेकरं टेन्शन देते ही पोरगी, थोड्याशा गोष्टीला
हिने का
हा
लय टेन्शन देते, लय
बसायचं?
गप्पा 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 बाई.
जाऊ दे मम्मी जा, ते गप्प बस म्हणते
लय टेन्शन देत राहते नुसतं उगाच.
जाऊ दे.
त्यांचा ऐक जा, हिचा काय नादी लागती, ही तशीच आहे.
हा जा जा तू कशा मला काय करू नका गप.
का तरी तिला माहिती आहे मम्मी काय मारणार नाही काय नाही.
उठ, चल जा आंघोळ, दोन वाजायले त्या लेकरावाला आणायला
हम्म.
नाही तिला कामच आहे ते भांडायचं आणि इकडं तिकडे तिकडे लेकर करायचं, तिला
जायचं.
बरं बाई, अ माझं डोकं दुखतंय, पोरला घेऊन जा.
कामच आहे. आणि काय म्हणते पोरला आण नको, पोरामुळे डोकं दुखतंय. बघा थोडंसं काय वाटू दे लहान लेकराला म्हणतीस.
हा जा जा जा.
हा हा चल रे चल.
तुम्ही काय बोलायचं?
आणि परत आहे ना, परत आहे ना तर असे इकडलं तिकडं चाळ्या करू नको, समजलं ना?
कोण नाही चाडे करत बाई, ती लगेच आली पळत, हिचा आवाज ऐकला की मी
पाहुणे आले ना त्यांच्यासमोर तरी जरा नीट बसत जा.
गपकी ग बाळा, गपकी.
बोलतानी.
ए, चल वय इकडं, नको तिच्या नादात लागू, चल.
चल जाऊ दे, चल पिलू चल, तू इकडे येऊच नको.
जा
ह्याला मी लय वेळा मारले पण हे लहान आहे, ह्याला काय कळतंय.
दार लावा आणि दोघे येऊ नका इकडं.
ह्याला ह्याला मी चार वेळा मारले, चार वेळा
काय नको येऊ करू, चल.
तिच्या मागं नको लगेच तू येऊ पळत पळत,
तरी पण येतोय.
हा
तिच्या मागं लगेच पळत पळत येते.
चल ग जाऊ दे पिलू, चल रे चल पिलू
ए जा रे,
चल ये पिलू इकडं,
चल.
मी तिकडं पाडवेन पोराला.
चल.
हा तू हाकलतीस मला माहिती आहे ना, हाकलती लेकराला हाकलती.
इथंच आहे ना, इथलं इथं मला ऐकायला येत आहे ना काय बोलते काय नाही बोलत म्हणून स्वयंपाकच करते ना मी.